आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी डॉ.अण्णाभाऊ साठे यांचा 105वा जन्मशताब्दीच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व महामानवांचा आदर करण्यासाठी आणि त्यांना पुष्पहार घालून माननीय पालकमंत्री माननीय अतुल सावे साहेब आणि महापालिकेचे सर्व अधिकारी त्यांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे. आणि पुढच्या वर्षी या ठिकाणी या सर्व परिसर एक सुंदरमय आणि एक अत्यंत चांगला परिस्थिती या ठिकाणी असेल आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी कामकाज चालू आहे, येत्या 4-5 महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार.
आज आपल्या शहरात आपण अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची हे पुण्यतिथी साजरा करत आहेत. आम्ही सगळे आमच्या शहराकरी लोकांना विनंती करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दिलेली शीख आपण याचा अभ्यास करावा आणि त्यांनी दाखवलेला जे मार्गदर्शन आहे ते घेऊन आपल्या शहराला, आपल्या राज्याला आणि आपल्या देशाला कसे पुढे नेण्यात जाऊ याच्यावर आपल्याला भर द्यावा लागेल. सगळ्यांना आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याची आणि पुण्यतिथी याची खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 1 ऑगस्ट 2025 आदरणीय साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती आपण साजरी करत आहोत. अण्णाभाऊ साठे यांनी ज्या पद्धतीने आपलं जीवन समाजासाठी समर्पित केलं, त्यांचं जीवन म्हणजे एक आदर्श जीवन होतं. या त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचा पुन्हा एकदा आठवण करून त्यांनी दिलेल्या मार्गाप्रमाणे चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपण त्यांची जयंती खऱ्या अर्थाने साजरी करतो असं मला वाटतं. आज या जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधवांना जयंतीनिमित्तच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचं नाही भारताचं भूषण असलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज 105वी जयंती आहे आणि आपल्या सगळ्यांसाठी अतिशय अभिमानाचा हा क्षण आहे की असा महापुरुष आपलं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जन्मले. 1.5 दिवसाची फक्त त्यांना शाळा करता आली, इतकं दारिद्र्य होतं. त्यावेळेची शिक्षण व्यवस्था नव्हती आणि या 1.5 दिवसाचं शिक्षण फक्त घेतलेलं आहे. 1.5 दिवसाचं शिक्षण घेतल्यानंतर काय जगामध्ये माणूस करू शकतो हे तुम्ही आम्ही शिकण्यासारखं आहे की या माणसाला आपण साहित्य रत्न पुरस्कार देतो, ही आपल्याला प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे की या अण्णाभाऊ साठे यांनी इतकं साहित्य निर्माण केलं, इतकं साहित्य निर्माण केलं की आज 40 कादंबऱ्यांच्या पुढे नाटकं लिहिली आहेत, पोवाडे लिहिलेत, लावण्या लिहिल्यात, अनेक कथा लिहिलेल्या आहेत आणि याच्यावर चित्रपट निघालेला आहे. त्यांनी लिहिलेली कादंबरी आहे फकीरा म्हणून, आणि या फकीरातला जो नायक त्यांनी रेखाटलाय तो कुठलंही मनोरंजन करणारा नाहीये, कुठलीही करमणूक करणारा नाहीये, तर त्यावेळेच्या वंचित घटकाला, कामगारांना यांचे प्रश्न समाजापुढे मांडणारा आणि त्यावेळेच्या ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढायला शिकवणारा असा हा फकीरा नायक आहे. आणि त्या फकीराने छळ होणाऱ्या छावणीतून सोडवणार आहे, अब्रू लुटणाऱ्यांपासून माता भगिनींना वाचवणार आहे, कामगारांना आपल्याला जगायला शिकवणार आहे, भूक पीडितांना अन्न मिळवून देणारा असा हा फकीरा ज्या वेळेला स्वतःला अटक करून घेतो, माळावर जातो आणि अटक केल्या जाते, त्यावेळेला तिथला जो प्रांत साहेब आहे तो त्याला विचारतो, त्या हातातली तलवार पाहून की ही तलवार तुला कोणी दिली? त्यावेळेला तो फकीरा अभिमानाने सांगतो की ही तलवार छत्रपती शिवाजी महाराजांनी माझ्या पूर्वजांना दिलेली आहे. तेच या वाईट सत्तेच्या विरुद्ध लढले आणि आजही ती तलवार घेऊन मी तुमच्या विरुद्ध लढतोय हे छाती ठोकून सांगणारा फकीरा आज आम्हाला अतिशय प्रेरणा देतो, आम्हाला शिकवतो की अन्याय सहन करू नका, पण आपल्या संस्कृतीबद्दल सन्मान ठेवा. छत्रपतींबद्दलचे त्याचे उद्गार जे आहेत ते अतिशय आपल्याला प्रेरणा देणारे आहेत. तर अशा सगळं साहित्य निर्माण करणाऱ्या संयुक्त महाराष्ट्र, हा महाराष्ट्र एकत्र ठेवण्यासाठीचा मोर्चा अण्णाभाऊ साठेंनी काढलेला आहे. या अण्णाभाऊ साठेंच्या नावाने असलेल्या महामंडळाला आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊंनी मोठी ताकद दिली आणि आज या वंचित समाजाला, मातंग समाजाला विकासामध्ये पुढे येण्यासाठी बीज भांडवलाच्या अनेक योजना या महामंडळाच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. अण्णाभाऊ साठेंच्या नावाने रिसर्च इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये काढलेली आहे, त्यांचं स्मारक केलेलं आहे. पण हा सगळा समाज आम्ही विकास यात्रेत घेऊन गेलो पाहिजे ही भावना घेऊन देवाभाऊ आपलं काम करतायत. अशा अण्णाभाऊ साठेंना मी आज विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
आज साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आज संपूर्ण देशभरात उत्साहानं साजरी होत आहे. आज संभाजीनगर शहरामध्ये आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी रवींद्रजी काळे आहेत, जगन्नाथरावजी काळे आहेत, सर्व काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते मंडळी या ठिकाणी आहेत. खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब लोकसभेचं अधिवेशन असल्या कारणाने दिल्लीत आहे. आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व जनतेला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.
Annabhau Sathe समाजसुधारक यांची जयंती आहे. जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णपुत्री पुतळ्यास जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे मित्र किरण भाऊ डोणगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आमचे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय माझे बंधू शेख युसुफ भैया हे आज नाही आहे, त्यांच्या वतीने आम्ही आज शहर आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीने अभिवादन करण्यात आलेलं आहे. मी जिल्हा काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाच्या वतीने सुद्धा अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलेले आहे.
दिलं की पुढच्या जयंतीला अण्णाभाऊ साठेंचं भव्य स्मारक वाटेगाव या ठिकाणी आम्ही निधी मंजूर केलेला आहे. आम्हाला खूप अभिमान वाटतोय की त्यांना भारतरत्न मिळावा म्हणून आज हा प्रस्ताव सुद्धा केलेला आहे आणि पालकमंत्र्यांनी एवढा मोठा निधी देऊन अण्णाभाऊ साठेंचं स्मारक करून मातंग समाजाला न्याय दिला, त्याबद्दल पालकमंत्र्यांचे खूप खूप आभार आणि 105व्या जयंतीनिमित्त सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा.